तर हा आहे आमच्या घरातला सर्वात मोठा भाऊ. सकाळी जायचं गणपतीला घ्यायला आणि हा अजून रेडी पण झाला नव्हता. आता आमचा मामा आहे ना भाडं घेऊन गेला होता कुठेतरी राजापूरला आणि 3 दिवसांनी घरी आलाय आणि त्याला डेकोरेशन बघून त्याचं पूर्ण डोकंच फिरलं होतं. आणि तेवढ्यात मम्मी आणि दीदी पण आलेली, कारण की योगेश मामा सगळं डेकोरेशन सगळं वेगळं करत होता, कारण तो म्हणतो की डेकोरेशन थोडं वेगळं करूया. मग काय त्यांनी इकडे शॉकेस जे होतं ते खुल्लं होतं, ते त्याने पॅक करून घेतलं आणि जी हारं पण होती ते जरा ढिल्ली होती, ते पण त्यांनी टाईट करून घेतली, कारण की याच्यामध्ये त्याचं डोकं आहे ना कायम टॅलेंटेड असतं. मग तो बोलला की जरा आपण आज एकदम डेकोरेशन छान करून घेऊया. मग इकडे स्वामी समर्थांच्या इथं पण आम्ही जरा हार लावला आणि मी आत्ताच एक ढोलकी विकत घेतली. तुमचा भाऊ फुल आज रेडी होऊन आला होता आणि ब्लॉग मी आता बघा कसा काढतोय ते, कारण पुढचा ब्लॉग बघण्यामध्ये तुम्हाला खूप मजा येणार आहे. मम्मी पण इकडे मस्तपैकी हसत होती, कारण की तिला काहीतरी झालं होतं. कशाबद्दल हसत होती ते काय मला कळालं नव्हतं, पण मम्मी आज एकदम छान दिसत होती बरं का राव. आता दीदी म्हणले की इकडची जी झिरमळी आहे ना ती एकदम टाईट नव्हती लावली, म्हणून ती पण मामाने परत इकडे टाईट लावून घेतली, कारण तिकडल्या पूर्ण टाईट लावलेल्या पण इकडून कसं कोण आलं तर चांगलं दिसलं पाहिजे. आणि स्वामी समर्थांचा फोटोमध्ये ती लाईट लावली ना भावानं, एकच नंबर. मामाने आत्ताच मस्तपैकी ती मूर्ती आणली होती आणि त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन कडक होतं. पाट पण इकडे ठेवला, सकाळी सकाळी गणपती बाप्पाची गाणी पण लावली आणि ओंकार स्वरूपात तुम्हाला तर माहितीच. आता इकडे नारळ ठेवला कारण की गणपती बाप्पाला घ्यायला जायचं होतं. आमच्या बहिणीच्या रांगोळीला बोलून तुम्ही म्हणशाल की मेडिकलमधली ती नसते का लाईन, ती वाटेल, पण जाऊ द्यात. आता मी आणि दादा पुढे निघालो होतो बाईक घेऊन, कारण की ते लोक रिक्षाने येणार होते, कारण की आम्ही म्हणलं की एक बाईक आणि एक रिक्षा असं घेऊन जाऊया, कारण की 4-5 जण जमणार नाही एका रिक्षामध्ये. मग काय फायनली आमचा राजा आला होता, कडलगांचा राजा आलाय बरं का. आता कडलगांचा राजा आलाय तर पूजा तर झालीच पाहिजे ना भावांनो. मग काय आजीला म्हणलं मस्तपैकी बाप्पाची पूजा करून घे. मग बाप्पाची इकडे पूजा करून घेतली आणि बाई बाप्पाला नेताना ना एक लय मोठं संकट आलं होतं. संकट असं आलं होतं ना की बस आहे ना मध्येच बंद पडली आणि याच्यामुळे भरपूर लोकांचे ना गणपती बाप्पांना नेता पण आला नाही. मग त्यामुळे त्या गणपती बाप्पाला आम्ही फायनली घरी आणला आमच्या, कारण की ती बस नंतर हटली होती. गणपती बाप्पाला आम्ही थोडा वेळ खालीच ठेवलं होतं, कारण की वरती अजून बाप्पाची पूजा बाकी होती. भटजी काका घरी आले आणि सगळेजण इकडे मांडी घालून बसले, कारण की गणपती जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा सगळ्यांनी मांडी घालून बसणं तर चांगलं असतं. आणि सगळेजण खालीच बसलेले. खूप जण काय करतात की गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये वरती बेडवर बसतात, तर तसं करू नका भावांनो, कारण की ते आपल्याला पण छान नाही वाटत आणि गणपती बाप्पाला पण ते चांगलं नाही वाटत. त्यामुळे मग सगळेजण आम्ही खाली बसलो आणि मामाला म्हणलं की तू पूजा करून घे, आम्ही सगळेजण इथं खाली बसतो आणि बाप्पाला मस्तपैकी आपण हात जोडूया. मग गणपती बाप्पाची मस्तपैकी इकडे पूजा करून घेतली आणि मम्मी पण थोडे इकडे काम करत होती, कारण की समय लावायच्या पण बाकी होत्या. आज ganpatibappa खूपच छान दिसत होता भावांनो आणि गणपतीला तुम्ही नक्की घरी या. आता ढोलकी वाजवायचा कार्यक्रम ठरला होता, कारण की आता आरती चालू झाली होती. मग काय इकडे आरती चालू केली आणि तुमचा भाऊ पण इकडे ढोलकी वाजवायला सुरुवात केली. ती पूजा वगैरे झालीच होती. आता म्हटलं जरा खाली जाऊन येऊया गाडीकडं. मग काय 5 वाजता मामासोबत आलेलो खाली गाडीवरती, कारण मामाला जरा गाडीचं काम करायचं होतं आणि गाडी साफ पण करायची होती आणि गाडी परत भाड्यावर न्यायची होती. ही गाडी ना टोटल आहे ना 20 सीटरची गाडी आणि कोकणात वगैरे सगळीकडे जाते. मग मामा म्हणला की जरा लाइटिंग वगैरे लाव, जरा दाखव सगळ्यांना, युट्यूबर्सला, तुझ्या फॉलोअर्सला, सबस्क्रायबर्सला. मग सगळ्यांना इकडे बघा तुम्ही आत्ताच बघा 20 सीटरची गाडी जर तुम्हाला हवी असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मग काय मामाला म्हणलं जरा गाडी विडी पण चालवून दाखव. मामा म्हणलं थांब तुला गाडी चालवून दाखवतो. मामा एकदम फायरमध्ये गाडी चालवतो बरं का कधी पण. आता गाडी फायनल आम्हाला धुवायला लावायची होती, मग काय इकडे गाडी धुवायला लावून घेतली आम्ही. मित्रांनो I hope तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला असाल. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही गणपती बाप्पाला आणलं, त्यानंतर गणपती बाप्पाची पूजा केली, त्यानंतर मग आरती केली. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला असाल. आणि तुम्हाला आता एक वाटलं असेल की रोशननी पूर्ण त्याच्या व्हॉइस ओव्हरने का म्हणजे व्हिडिओ काढला, तर त्याचं एक कारण आहे मित्रांनो. असं झालं की त्या दिवशी गणपतीच्या आदल्या दिवशी आम्ही लोक जेव्हा डेकोरेशन करत होतो तेव्हा आहे ना माझा जो माईक होता त्या माईकचे ना म्हणजे पडला तो डायरेक्ट आणि त्याचा एक पूर्ण म्हणजे खराब झाला आणि एक जो चालू होता त्याची चार्जिंग पूर्ण संपलेली होती. आता जर मी माईकने व्हिडिओ काढायला गेलो तर कसं क्लिअरली व्हिडिओ येतो आणि असं बोलता पण असं ब्लॉगिंगनी पूर्ण बोलता येतं, तर त्यामुळे तो माईक पण बंद पडला. आता काय करू, मग बोललो की आता काय करतो, व्हिडिओ सगळे काढतो, शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढले आणि मग नंतर घरी येऊन व्हॉइस ओव्हर केला, त्याच्यामध्ये रेकॉर्ड केला आणि नंतर मी ब्लॉग टाकला. हा जो ब्लॉग येणार आहे तो मी ह्याच्यामध्ये व्हॉइस ओव्हर करून टाकला आहे. मग त्यामुळे भरपूर त्याच्यामध्ये मेहनत लागली मित्रांनो, कारण की जेव्हा पण आपल्याकडे व्हॉइस नसतो, व्हॉइस ओव्हर किंवा रेकॉर्डसाठी काय नसतं तेव्हा भरपूर लागतात. कारण की व्हिडिओमध्ये ना कसं आहे ना आवाज हा क्लिअर आला पाहिजे, कारण की जेव्हा पण ऑडियन्स आपले सबस्क्रायबर जेव्हा पण व्हिडिओ बघतात तेव्हा त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की भाई हा काय करतोय, म्हणजे याचा बाहेरचा आवाज जास्त येतोय, तर तो बाहेरचा इनहान्स आवाज असतो तो सगळा काढावा लागतो. त्यामुळे मग माझ्याकडे व्हॉइस नव्हता, मग मी काय केलं डायरेक्ट व्हॉइस ओव्हरच करून टाकला. तर मित्रांनो I hope तुम्हाला पूर्णच्या पूर्ण ब्लॉग आवडला असेल. आणि त्यात म्हणजे की आता तुम्ही सर्व काय माझे लांबचे नाहीत, सगळे फॅमिली मेंबर आहेत आपले, सगळ्यांनी नक्की घरी या. आणि अजून एक आपल्याकडे चांगली गोष्ट आहे की आपले सबस्क्रायबर वाढलेत परत एकदा, काहीतरी किती वाढले I think 10 वाढलेत. तर सर्वांनी घरी या. आता जे नवीन सबस्क्रायबर त्यांना तर मी काही सांगू नाही शकत, सगळ्यांनीच घरी या एकत्र, असं नाही की हे आले नाही ते आले, सगळ्यांनी घरी या. सगळ्यांना मी आत्ताच इन्व्हिटेशन देतो, कारण की मी काही यूट्यूबला जास्त ऑनलाईन येत नाही, तर यूट्यूबला लाईव्ह यायला पण वेळ नाही माझ्याकडे, कारण की आता जो लॅपटॉप आहे तो पण पूर्ण डाऊन आहे, कारण त्या लॅपटॉपमध्ये पण ऑन येण्यासाठी पण सेटिंग करावं लागतं आणि तो पण माझा नाही दिदीचा लॅपटॉप आहे, त्याच्यामध्ये पण ऑन येण्यासाठी भरपूर साऱ्या सेटिंग आहेत. म्हणलं की हे सगळं करण्यापेक्षा डायरेक्टली मी तुम्हाला इथे डायरेक्टली सांगतोय की सर्वांनी घरी या. आणि गणपती बाप्पा आपला 7 दिवसाचा, तर तुम्हाला मी आता एकदम असं म्हणजे आता सकाळचे वाजले 7:30 वाजले I think, आणि हा गणपतीचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी पहिल्या दिवशीचा ब्लॉग टाकतोय मित्रांनो. विचार करा मी 2 दिवस किती म्हणजे एवढा बिझी होतो, एवढा बिझी होतो, पाहुणे परत काय 1-2 मैत्रिणी मित्र आलेले त्यांना पण सोडलं जरा, आणि ते लोक पण आले होते. तर आता अजून आमची गँग येणार आहे बाकी, ते रविवारी येणार आहे, त्या दिवशीचा ब्लॉग होईल. आणि मित्राच्या पण घरी जायचं. आता मी तुम्हाला आपला बाप्पा दाखवतो, कारण की तुम्ही बोलशाल की बाप्पा तर तो दाखवलाच नाही घरी आल्यानंतर, तर तुम्हाला मी आता दाखवतो. तर आता मी आजीच्या घरामध्ये तुम्हाला आता आपला बाप्पा दाखवतो. तर हा आहे आपला 2025चा गणपती बाप्पा. हे बघ, आम्ही ना काय केले, जेव्हा आम्ही त्याला तिकडे गणपती बाप्पाला बुक केलं होतं तेव्हा त्याला इकडे सांगितलं होतं की इथे वरती मोर आहे का, तर तो बोला की हा इथे वरती असा मोर आहे आणि असा फेटा आहे असा एकदम कडकवाला. आणि मेन म्हणजे तुम्ही लोकं बोलशाल ना, एक मिनटं मी लाईट बंद करतो म्हणजे एकदम कडक दिसेल. ॲक्च्युली आम्ही काय केलं माहिती आहे का, आमचा जो खंडोबा आहे ना तो म्हणजे आम्ही पिवळा असतो, म्हणजे खंडोबा कळद्याचा खंडोबा, तो पूर्ण येल्लो आहे. तर आम्ही बोललो की एकदम येल्लोच धोती हवी आम्हाला आणि येल्लोच गणपती बाप्पा हवा आहे. तर इकडे बघू शकता पूर्ण येल्लो, आम्ही पूर्ण धोती वगैरे सगळं येल्लो करून घेतलं आणि ऑलरेडी येल्लोच होतं, पण बोललो की यावर्षीचा गणपती आपल्याला येल्लो पाहिजे, कारण की आमचा कुलदेवच येल्लो आहे, म्हणजे गणपती बाप्पा जो खंडेरा आहे तो. त्यामुळे मग इकडे असा मस्त इकडे मोर लावून घेतला. आणि याच्यामध्ये अजून एक गोष्ट अशी चांगली आहे ना की झालं असं की त्या लोकांनी जेव्हा गणपती बाप्पा आम्हाला दिला हातामध्ये तेव्हा हे सगळं आम्ही जेव्हा बुक केलं तेव्हा हे सगळं नव्हतं, हे गुलाब वगैरे ते त्यांनी लावून दिले. ही खूप गोष्ट चांगली केली त्यांनी, एकदम अशी इकडे गुलाब वगैरे लावून दिले होते आणि ही खूप छान गोष्ट केली त्यांनी. आणि डेकोरेशन तर बघू शकता, आधीच मी तुम्हाला दाखवलं होतं, आधी ब्लॉग पण टाकला याचा की कसं डेकोरेशन केलं वगैरे वगैरे. तर तुम्हाला तर आता समजलं की डेकोरेशन कसं झालं, परत गणपती बाप्पाला कसं आणलं. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.